प्रवाशांना धक्का मारून त्यांच्याजवळील मौल्यवान वस्तू खेचून पळ काढणाऱ्या चोरट्याला कल्याण लोहमार्ग पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पोलिसांच्या मिळालेल्या माहितीनुसार 43 वर्षीय फिर्यादी रफिक तांबोळी हे नाशिक येथे जाण्याकरिता कल्याण रेल्वे स्टेशन येथून मेल एक्सप्रेस गाडी पकडण्याकरिता मधल्या ब्रिजने मोबाईल फोन हातात घेऊन चालत असताना विशाल काकडे या आरोपिताने त्यांचे पाठीमागून जोरात धक्का मारून त्यांचे हातातील मोबाईल फोन जबरीने खेचून घेऊन पळ काढत असताना फिर्यादी हे त्याचे पाठीमागे चोर चोर म्हणून ओरडत असताना त्यास तेथील ड्युटीवरील पोलिसांनी रंगेहात पकडले. पकडून पोलीस ठाण्यात आणून तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून नमूदप्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील फिर्यादी यांचा चोरीस गेलेला मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेला असून नमूद गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक CA Khetmalis हे करीत असून नमूद अटक आरोपी हा पोलीस ठाणे अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून त्यांच्याकडे अधिक तपास करीत आहोत. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त मध्य परिमंडळ लोहमार्ग मुंबई श्री मनोज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग लोहमार्ग मुंबई श्री आदिनाथ बुधवंत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती अर्चना दुसाने यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक CA Khetmalis, police हवालदार 3323 कुटे, पोलीस हवालदार 294 मोहिते, पोलीस नाईक 1667 वाघ, पोलीस शिपाई 375 मुख्य दल, पोलीस शिपाई 363 सूर्यवंशी, पोलीस शिपाई 1240 पाटील यांनी केलेली आहे.
काल दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी गुन्ह्यातील फिर्यादी हे नाशिक येथे जाण्यासाठी मिडल ब्रिजवरून जात होते. त्यांना मेल एक्सप्रेस पकडायची होती. त्यावेळेला यातील आरोपीने त्यांच्या हातातला मोबाईल जबरदस्तीने खेचून प्लॅटफॉर्मच्या दिशेने पळून गेले. तर त्यांना प्लॅटफॉर्मवर हजर असणारे आमचे पोलीस उपनिरीक्षक खेतमाळीस व त्यांच्यासोबत एक कर्मचारी यांनी त्याला रंगेहात प्रवाशांच्या मदतीने पकडलंय आणि गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास चालू आहे.
आरोपीचं नाव काय आणि पार्श्वभूमी काय त्याची?
आरोपीचं नाव विशाल काकडे आहे. अजून त्याच्यावर मागील काही गुन्हे असल्याचं समजतंय. अधिक तपास चालू आहे.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.